सध्या तालुक्यात सरपंच निवडीची प्रक्रिया जोरात सुरू असून तालुक्यातील सोनांबे ग्रामपंचायतीवर डॉक्टर रवींद्र पवार यांच्या युवा परिवर्तन पॅनलने सर्वच्या सर्व अकरा जागा पटकावत भगवा फडकवला. येथील ग्रामपंचायतीत निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण गायकवाड यांच्या उपस्थितीत सरपंच पदासाठी व उपसरपंच पदासाठी एक एकच अर्ज प्राप्त झाल्याने सरपंचपदी डॉक्टर रवींद्र रामनाथ पवार व उपसरपंचपदी रोहिणी संतोष डगळे यांची अविरोध निवड घोषित करण्यात आली. येथील ग्रामपंचायत कार्यालयात सदस्यांच्या झालेल्या सभेत प्रमिला अनिल पवार, पुष्पा योगेश पवार, भगवान भीमाजी पवार, जनार्दन लक्ष्मण पवार, आरती विकास पवार, सुजाता दीपक जगताप, समाधान नारायण बोडके, शरद पांडुरंग डगळे, ज्योती समाधान पवार आदी उपस्थित होते. यावेळी सरपंच व उपसरपंच पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज प्राप्त झाल्याने सरपंचपदी डॉक्टर रवींद्र रामनाथ पवार व उपसरपंचपदी रोहिणी संतोष डगळे यांची अविरोध निवड घोषित करण्यात आली. निवडणूक प्रक्रिया कामी तलाठी एल बी हरणे, पोलीस पाटील चंद्रभान पवार, पोलीस हवालदार एम व्ही इंगळे, महिला पोलीस के जे गांगुर्डे यांनी विशेष सहकार्य केले. निवडीनंतर तानाजी पवार, विकास पवार, राम बोडके, संजय बोडके, अनिल पवार, योगेश पवार, मधु शिंदे आदींनी आपले मनोगत व्यक्त करत आनंदोत्सव साजरा केला. एस सी न्यूजसाठी सुरेश कपिले.
सोनांबे ग्रामपंचायत दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस जी ग्रामपंचायत न भूतो न भविष्य, सोनांब्यातील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी, सर्व ग्रामस्थ, सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, युवा परिवर्तन पॅनल, सर्व युवा पिढी सर्व एकवटून गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून जी काही सत्ता होती गावामध्ये, जो काही गावामध्ये विकास नव्हता तो विकास करण्यासाठी सर्व जनतेने, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व मतदार यांनी जो आमचा विश्वास टाकला त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो व सर्व अकराच्या अकरा उमेदवार आम्ही निवडून आलो. निवडून आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा पण सांगितलं होतं की ग्रामपंचायतीमध्ये सरपंच कुणी पण असो, आज पण सांगतो आम्ही अकरा जण हे सरपंच आहोत, आम्ही अकरा जण सर्वजण एकत्र आहोत आणि गावच्या विकासासाठी सर्वजण आम्ही एक कटिबंध आहोत. तुम्ही टाकलेला सर्वांचा विश्वास हा आम्ही शंभर टक्के संपादित करू संपादित करू. त्याचप्रमाणे इथून पुढे पाचही वर्षामध्ये जे काही आम्ही अजेंडा दिलेला आहे तो अजेंडा आम्ही पुरेपूर पूर्ण करायचा प्रयत्न करू. परंतु प्रत्येक काम हे लगेच काही होत नाही, तूप खाले लगेच काही रूप येत नाही. तरी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, की कोणतीही तक्रार असेल, कोणतीही अडचणी असेल, तुम्ही आम्ही त्या तक्रार पेटी लावणार आहे, त्या तक्रार पेटीत टाका, प्रत्येक गोष्टीवर विचार केला जाईल, कामं पण पुरेपूर होतील. आणि असा कोणताही नाही, मी जरी सरपंच झालो असेल तरी मी सर्वांना आज एकच सांगतो की आमचे अकरा जणही सरपंच आहे आणि या सरपंच पदाचा अधिकार हा सर्वांनाच आहे आणि गावातला मतदार हा हा पण एक सरपंच पदावर आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं गाव गुणागोविंदाने नांदल अशी अपेक्षा व्यक्त करतो व सर्वांना पुनश्च एकदा सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व मार्गदर्शक सर्वांना मी सर्वांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी सोनांबे गावची ग्रामपंचायतची निवडणूक या ठिकाणी पार पडली. सरपंच म्हणून आमचे मित्र डॉक्टर साहेब आणि या उपसरपंच म्हणून आमचे सुनबाई या ठिकाणी आपण सर्वांच्या मदतीने या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच पदावर विराजमान झाले. यासाठी सर्व ज्येष्ठ, सर्व युवक वर्ग या सर्वांचं या ठिकाणी साथ होती आणि जो युवा परिवर्तन पॅनलनी जो काही इतिहास घडवला तोच इतिहास पुढील पाच वर्षात तुम्हाला सर्वांचा घडवायचा आहे. आपलं गाव समृद्ध आहे, पण याच्यापेक्षा कसं अजून समृद्ध करता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, सर्वांचं मार्गदर्शन घ्यावे आणि त्यासाठी सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत की त्यांचा या राजकारणामध्ये, सामाजिक तत्वामध्ये, शैक्षणिकमध्ये खूप मोठा वारसा आहे आणि त्या वारसाचं रूपांतर एका वेगळ्या उंचीला न्या उंचीला न्यावे असं मी दोघांनाही अभिनंदन करतो आणि दोघांनाही मी सूचना करतो की आपण दोघं नसून आपण अकरा जण आहोत आणि गाव आपल्यासोबत आहात. या सर्व गावाला सोबत घेऊन गावाचा विकास करा. तुमचं नाव, गावाचं नाव एक वेगळ्या उंचीवर घेऊन जा असं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सर्व जमलेल्या मान्यवरांनी आज ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये मला जे पद मिळालं त्यामध्ये मतदार आभार मानते. त्या त्याशिवाय माझ्या सासू सासऱ्यांचेही आभार मानते. धन्यवाद.
शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर आणि राघोजी यांना माझा त्रिवार अभिवादन. आपण सर्व अकरा जण निवडून आल्याबद्दल सर्वांचं स्वागत. तसंच सरपंचपदी पवार साहेब व उपसरपंचपदी डगळे यांच्या यांना माझं हार्दिक अभिनंदन. तसंच आपण सर्वांनी एकत्र मिळून गावचा विकास केला पाहिजे आणि आता हे आम्ही सर्व गृहीत धरून गावच्या विकासाचे पुढे पुढे करणार आहे. त्याच्यासाठी गावातल्या सर्वच लोकांनी आम्हा सर्व गा अकरा जणांना साथ द्यावी एवढीच अपेक्षा आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. येथे जमलेले सर्व सहकारी गावकरी, सर्व तरुण वर्ग आणि वाड्या वस्त्यावरील सर्व सोनांब्याचे वाड्या वस्त्यावरील सर्व सोनांबेचे सहकारी माझे गावकरी मंडळी सर्वांनी आमच्या युवा परिवर्तन पॅनलला अगदी प्रचंड मताने विजयी करून पूर्ण सोनांबे गावचा विकास करण्याची संधी आमच्या ताब्यात दिली आणि तो जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आणि सर्व गावकरी म्हणजे सर्व सहकारी गावकऱ्यांचे मी अभिनंदन करते.
आपल्या गावामध्ये परिवर्तन पॅनल या नावाने आपण पॅनल करून फार मोठ्या मताधिक्याने गावाने विश्वास टाकून आपल्या सर्व अकरा उमेदवारांना प्रचंड मताने विजय केले. त्यामुळं पहिला प्रथम सर्व मतदार बंधूंचं, आपल्या ज्येष्ठ मार्गदर्शक सर्व उमेदवार यांचं मी अभिनंदन करतो. आणि ह्या अकरा उमेदवारांनी डॉक्टर रवींद्र पवार यांची सरपंचपदी व उपसरपंचपदी डगळेताई यांची निवड केली आणि त्याबद्दल या सर्व अकरा सदस्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. आता सरपंच उपसरपंच ही निवड झालेली आहे, पण इथून पुढं आता गावाची जी अपेक्षा आहे ती गावाचा विकास होणे, ज्या पंचवीस वर्षामध्ये गावामध्ये जी विकास कामं झाली त्यापेक्षाही जास्त विकास कामं आपल्या या कारकिर्दीमध्ये व्हायला पाहिजे, असं या सर्व साधारण लोकशाही कार्यकर्त्यांना, मतदारांना, या सर्वांना वाटतं. आपण हे काम सर्व अकरा जण एकत्र राहून या ग्रामपंचायत सोनांबे या गावाच्या परिसराचा, सोनांब्याचा विकास करतील.
या ठिकाणी सर्व सोनांबे गावचे ग्रामस्थ, युवा परिवर्तन पॅनलला सर्व सहकार्य करणारे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, मार्गदर्शक या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं युवा परिवर्तन पॅनलनं खूप मोठं यश संपादित केलेलं आहे. ह्या यशाचं फलित आम्ही अकराच्या अकरा लोक आहोत. अकराच्या अकराही लोक कामाच्या स्वरूपानं जे काही आमचं गावाने आमच्यावर टाकलेला विश्वास आहे त्या विश्वासास आम्ही पात्र ठरल्याशिवाय राहणार नाही. तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, जिल्ह्याचे असतील, प्रत्येक लोकप्रतिनिधीकडनं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कुठला ना कुठला निधी आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि डॉक्टर साहेबांसारखं एक खंबीर नेतृत्व या सोनांबे गावासाठी लाभलं आहे. शंभर टक्के गावाचा विकास कानाकोपऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी राहणार नाही याची सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांच्या वतीनं मी शब्द देतो.